मित्रांनो, काही दिवसा अगोदर राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील aaple sarkar seva kendraची संख्या वाढवण्यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्याचा GR सुद्धा निघाला होता आणि आपण त्या संदर्भात जे काही माहिती आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट सुद्धा घेतली होती आणि त्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं होतं की हा निर्णय घेण्यापासून 30 दिवसाच्या आतमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही जाहिरात आहे त्यामध्ये स्पष्ट सूचना देण्यात आल्या होत्या की हा निर्णय झाल्यापासून 30 दिवसामध्ये राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही aaple sarkar seva kendraची जाहिरात जी आहे ते निघाली पाहिजे, अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या होत्या. त्यालाच अनुसरून मित्रांनो, आता नवीन GR ला अनुसरून आपल्या राज्यामध्ये जे आहे जिल्ह्यानुसार जे काही aaple sarkar seva kendraच्या जाहिरात प्रसिद्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर यासाठी अर्ज करायचा असेल तर तुमचा जिल्हा कोणता कमेंट करून नक्की, जेणेकरून आपल्याला तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जाहिरात निघाली की नाही याची माहिती घेता येईल. तर मित्रांनो, कोणत्याही जिल्ह्यासाठी अर्ज करण्यासाठी जे काही अटी पात्रता असेल किंवा कागदपत्रे असेल ते जवळपास सेमच राहणार आहे आणि यामध्ये जे आहे फक्त दोन गोष्टी चेंज होतील. एक तर वेळापत्रक, म्हणजे कोण्या जिल्ह्यामध्ये आधी सुरू होतील, कोण्या जिल्ह्यामध्ये नंतर सुरू होतील फॉर्म, आणि जे काही दुसरं म्हणजे जे काही रिक्त जागेचा तपशील. रिक्त जागेचा तपशीलमध्ये आपापल्या जिल्ह्यानुसार जी काही गावाची यादी जी आहे ती तिथे असणार आहे. ज्या जिल्ह्यामध्ये रिक्त जागा आहेत किंवा ज्या गावासाठी रिक्त जागा आहेत त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार आहे आणि ज्या जिल्ह्यामधून तुम्ही असाल, ज्या जिल्ह्यासाठी जागा निघालेल्या आहेत त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अर्ज करता येणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी, आता यासाठी अर्ज करण्यासाठी मित्रांनो काही ठिकाणी ऑफलाईन प्रक्रिया राबवली जाते, काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन राबवली जाते. तर आता सध्या ज्या नवीन GR ला अनुसरून ज्या जिल्ह्याची जाहिरात निघालेली आहे त्या ठिकाणी ऑनलाईन सुद्धा अर्ज मागितलेला आहे आणि ऑफलाईन सुद्धा मागितलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण अटी शर्ती पात्रता अर्ज नमुना जे आहे ते नवीन GR ला अनुसरून कशा पद्धतीची जाहिरात निघालेली आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या इतर मित्रांबरोबर शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarthonline YouTube channel. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता जाहिरात निघालेली आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन aaple sarkar seva kendra application form. या ठिकाणी याची लिंक देण्यात आलेली आहे ऑनलाईन फॉर्मसाठी आणि दिनांक पाहू शकता 15 मे 2025 पर्यंत एंड डेट इथे दाखवण्यात आलेली आहे. तसेच ऑफलाईन अर्ज नमुनासुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि रिक्त जागा म्हणजे कोणत्या गावासाठी जे काही हे जाहिरात निघालेली आहे या ठिकाणी गावाच्या जे काही नावं आहेत, गावाची नावं आहे या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. ज्या जिल्ह्याची जाहिरात निघणार आहे त्या जिल्ह्यामध्ये रिक्त कोणकोणत्या जागा आहेत ते अगोदर तुम्हाला पाहून घ्यायचे आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर 750 जागेसाठी ही जी काही जाहिरात आहे ती निघालेली आहे. म्हणजे 750 जे काही जागा आहेत या ठिकाणी या जाहिरातीच्या माध्यमातून या ठिकाणी भरण्यात येत आहे. यामध्ये तुमचा तालुका कोणता आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या गावाचं नाव आहे की नाही ते पाहू शकता. आणि यामध्ये जनगणनेनुसार 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या किती होती, त्यानंतर जे सध्या कार्यस्थितीमध्ये किती aaple sarkar seva kendra होते, ग्रामपंचायत विभागाकरता आरक्षित केंद्राची संख्या दाखवण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संदर्भात सुद्धा आहे किती संख्या आहे ते अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. रिक्त केंद्राची संख्या सर्वात शेवटचा जे काही कॉलम आहे ते कॉलम आपल्याला महत्त्वाचा आहे. आता हे जे आहे ते याच्यामध्ये जे आहे ते सर्व तुम्हाला आधी माहिती घेऊन घ्यायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला अर्ज करावा लागेल. तर इथे जे आहे ते एवढी जागा आलेली आहे. तर अशा पद्धतीचा हा चार्ट आहे रिक्त जागेचा उपलब्ध जे आहे ते झालेला आहे.
आता आपल्याला जी काही जाहिरात आहे ते मेन जाहिरात पाहायची आहे. मेन जाहिरातसुद्धा इथे उपलब्ध आहे. या जाहिरातीवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहू शकता इथे ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑफलाईनसुद्धा अर्ज. हा ऑफलाईन अर्ज आहे मित्रांनो. या ठिकाणी राईट साईडला फोटो चिटकवायचा आहे आणि अर्जदाराचे नाव, पत्ता, mobile number, Aadhaar number, email ID, PAN card number, CSC केंद्राची माहिती द्यायची आहे आणि शैक्षणिक माहिती द्यायची आहे. त्यानंतर अपेक्षित आपले सरकार सेवा केंद्राची माहिती द्यायची आहे. यामध्ये तुमची CSC ID, जे काही CSC centre आहे त्याची माहिती द्यायची आहे, कुठे आहे, लॅटिट्यूड, लॉगिट्यूड वगैरे. आणि डॉक्युमेंटमध्ये पाहू शकता यामध्ये ऑनलाईन अर्ज, Aadhaar card, PAN card, CSC, TECचं प्रमाणपत्र, कॅरेक्टर सर्टिफिकेट, एज्युकेशनल प्रमाणपत्र, MSCITचं प्रमाणपत्र, ओनरशिप डॉक्युमेंट आणि अर्जदार अपंग असल्यास त्याचं प्रमाणपत्र. अटीशर्तीमध्ये जर पाहिलं तर जे काही जुन्या अटीशर्ती आहे ती राहणार आहे. संपूर्ण यामध्ये अटीशर्ती जी जर पाहिलं तर व्हिडिओ जे आहे ते मोठा होऊ शकतो, त्यामुळे जे आहे ते आपण इथे संपूर्ण अटीशर्ती पाहणार नाही. तुम्हाला अटीशर्ती जे आहे ते वाचून घ्यायचे आहे. या जिल्ह्यामधून तुम्ही असाल तर आणि कोण्याही जिल्ह्यामधून असाल तर जवळपास अर्ज जे अटीशर्ती आहे ते सेमच इथे राहणार आहे. आधी खाली दिनांक आणि राईट साईडला अर्जदाराची स्वाक्षरी आणि अर्जदाराचे नाव, अशा पद्धतीचा हा ऑफलाईन अर्जाचा नमुना आहे. तुम्ही इच्छुक आणि पात्र असाल या जिल्ह्यामध्ये तर तुम्हाला हा अर्जाचा नमुना भरून द्यायचा आहे. यासोबत काही डॉक्युमेंट लावायचे आहेत. यामध्ये स्वघोषणापत्रसुद्धा आहे, हे स्वघोषणापत्र भरून द्यायचं आहे. आणि नवीन आपले सरकार सेवा केंद्राकरता अटी आणि शर्ती यामध्ये पाहू शकता वयाचे 18 वर्ष पूर्ण, याच्यामध्ये MSCIT वगैरे जे काही जुन्या अटी शर्ती आहेत तेच आहे याच्यामध्ये, बाई जास्त काही याच्यामध्ये फरक नाही. सर्व जिल्ह्यासाठी ह्याच अटी शर्ती ज्या आहेत जवळपास लागू राहणार आहेत, थोडाफार यामध्ये फरक असेल. हे ऑफलाईन अर्जाचा नमुना आहे मित्रांनो, हे सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा टेलिग्राम ग्रुपला मिळून जाईल. रिक्त जागेचा तपशीलसुद्धा मिळून जाईल. आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथे लिंक अवेलेबल आहे. या लिंकवरती जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी हे लिंक ओपन होणार आहे आणि यामध्ये तुम्हाला तुमची जी काही ईमेल ID असेल, तुमचं माहिती या ठिकाणी भरायची आहे. हे गुगल फॉर्म आहे. गुगल फॉर्ममध्ये तुम्हाला ईमेल ID भरायची आहे. त्यानंतर आपले सरकारचं इथे जे काही अर्ज आहे ते ऑटोमॅटिक येऊन जाईल बाय डिफॉल्टमध्ये. नवीन GRला अनुसरून याच्यामध्ये माहिती महोदय वगैरे वाचू शकता. अटीशर्ती तुम्हाला हे अटीशर्ती सर्व मान्य आहेत म्हणून तुम्हाला इथे सर्व वाचून घ्यायचे आहे. जवळपास इथे पाहू शकता किती अटीशर्ती आहेत. यामध्ये टोटल जर पाहिलं तर 29, 30, जवळपास 30, 31, 32 म्हणजे 35, एकूण 35 प्रकारच्या अटीशर्ती आहेत. या तुम्हाला वाचून घ्यायच्या आणि वरील सर्व अटीशर्ती मला मान्य आहे म्हणून इथे आहे वरती टिक करायचं आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आणि जी काही माहिती आहे ती भरून तुम्हाला द्यायची आहे. आणि ऑफलाईन डॉक्युमेंट तुम्हाला कलेक्टर ऑफिसला जमा करायचे आहे. अंतिम दिनांकसुद्धा मी तुम्हाला सांगितले.